हे असंख्य असे शिवलिंग आहेत.
अभ्यासेन कौंतेय वैराग्यच गृह्यते. तर वैराग्य कसं मिळावं तर शंकराकडनं शिकावं आणि शंकराची उपासना
होत आता असंख्य असे शिवलिंग. नमस्कार, आपण आज निघालोय श्री क्षेत्र पाटेश्वर या देवस्थानाला भेट देण्यासाठी. हे क्षेत्र देगाव येथून जवळच एका उंच डोंगरावरती देवस्थान वसलेलं आहे. तिथेच आपल्याला बरीच अशी शिवलिंग म्हणजे एका ठिकाणी असलेली माहिती भेटेल. चला चलूया, निघूया. आपण आलोय पाटेश्वर देवस्थानाजवळ आणि हे पाटेश्वर देवस्थानाचं गेट आहे. चला चलूया इथून आतमध्ये. इथून ह्या थोडंसं अंतर खालून वर चढून आल्यानंतर या पायऱ्या सुरू होतात. इथेच आपल्याला एक गणेशजीची प्रतिमा दिसत आहे आणि त्याच्या शेजारीच त्या दोन मूर्त्या दिसत आहेत. ही सुरुवातीलाच आपल्याला पायऱ्या चढताना लागत्या. अजून पायऱ्या चढून वर जायचं आहे. चला चलूया. पायऱ्या चढून आपण वर आलोय आणि आपण बघतोय हे किती नैसर्गिक असं दृश्य दिसत आहे, मनमोहक. पूर्णपणे निसर्गाच्या सानिध्यात वसलेले पाटेश्वर देवस्थान आहे. चला चलूया.
पाटेश्वरला येताना असा जंगलातनं रस्ता आहे, 1-1.5 किलोमीटर पायी चालत जावं लागतं. पूर्णपणे हे बघता बिलकुल झाडं झुडपांनी वेढलेला हा असा रस्ता आहे. तरी आलोय आम्ही पाटेश्वर देवस्थानाच्या इथे. इथेच आम्हाला एक शिवलिंग दिसत आहे आणि या पायऱ्या याच्यामध्ये हे जे दिसत आहे हे मला वाटते दिव्यासाठी बनवलेलं असावं. एकाच ठिकाणी इथं हजारो असे शिवलिंग आहेत. आपल्याला इथंच पायऱ्यावरती एक मूर्ती दिसत आहे. या साईडला इथे एक शिवलिंग दिसत आहे. इथे एक भव्य असे दिव्य शिवलिंग दिसत आहे बघा. इथंच आपल्याला अजून एक शिवलिंग दिसत आहे. इथंच ही गरुड देवाची प्रतिमा. इथंच आपल्याला हे हनुमानाची मूर्ती दिसत आहे. मंदिराचे प्रवेशद्वार, आत चलूया मंदिरामध्ये. मंदिराच्या आवारातच हे दीपस्तंभ दिसत आहेत. बाहेर अशी ही नंदीची प्रतिमा आहे, अखंड एकाच दगडात कोरलेली. मंदिराच्या नंदीच्या पुढे हे शिवलिंग दिसत आहे, त्याची पूजा करताना बाहेरच.
मंदिराच्या आवारातच हे एक अजून एक शांत आणि निसर्गरम्य वातावरण आहे. हे मेन मंदिर. मंदिरामध्येच आपल्याला हे शिल्प दिसत आहेत. प्राचीन असं हे दगडी बांधकाम आहे. मेन शिवलिंग हे असं आहे. ते पाटेश्वर देवाची मूर्ती. इथेच आपल्याला गणेशजीची प्रतिमा दिसत आहे. इथे एक आपल्याला एक भव्य अशी मूर्ती दिसत आहे. इथेच आपल्याला ब्रह्माजीचे सुद्धा मंदिर दिसत आहे आणि ब्रह्माजीच्या मूर्ती आणि त्याच्या पुढेच हे शिवलिंग आहे. बघतो असंख्य असे दीप झुलण्यासाठी हे बनवून ठेवलेले आहेत बघा. मंदिर का भरपूर मतलब पुराण काळातील आहे आणि असं संपूर्ण असं हे निसर्गाच्या सानिध्यात वसलेलं आहे. इथेच आपल्याला एक शिवलिंग दिसत आहे आणि याच्यावरतीच या चार साईडला चार असे मूर्तीचे शिल्प दिसत आहे.
इथेच आपल्याला एक पुष्प आकाराचे शिवलिंग दिसत आहेत. इथं अजून एक हे असंख्य असे शिवलिंग आहेत. इथं पण आतमध्ये अंधार आहे थोडा, पण जेवढं दिसतंय थोडं. इथं पण एक शिवलिंग आहे. हे पूर्णपणे गुफेत आहेत. इथे एक मूर्ती आहे आणि इथं हे एका शिवलिंगामध्ये तीन शिवलिंग अजून इथं पण शिवलिंग आहेत. इथं पण आहे, इथेही शिवलिंग आहे. उत्कृष्ट कारागिरीचे उदाहरण आहे, उत्कृष्ट कारागिरीचे असे हे उदाहरण आहे. चलो
लय वर्षापूर्वी कोणालाच माहिती
इथून इथं पण एक अजून शिवलिंग आहेत असे इथं आपल्याला दिसत आहेत. असं इथे बघा, इथे शिवलिंग असे भरपूर शिवलिंग दिसतात.
ना, त्यामुळे माहिती.
खूप वर्षापूर्वीचे असे शिवलिंग आहेत. लगभग किती वर्षापूर्वीचे असतील हे मला पण नक्की माहीत नाही, त्यामुळे मी काही सांगू शकत नाही. हे पांडवकालीन आहे आणि आपल्याला हे शिवलिंग दिसत आहेत. हे कोणत्या आकाराचे आहेत?
हे लक्ष्मी शिवलिंग आहे.
हा,
शिवलिंग म्हणजे काय की प्रतीक असतं, प्रतीक म्हणजे जे जे आंतरिक शक्ती असते त्याचं प्रतीक असतं लिंग म्हणजे.
अच्छा, हा, ते पण सेम तसंच आहे.
हे पण सेम तसंच आहे.
आणि
म्हणजे फुलांची आकृती त्या लिंगात आहे.
आणि हे पुढे जे आपल्याला दिसत आहे हे
मी शिवलिंगवर रुद्राक्ष नाही तर
रुद्राक्ष.
शिवलिंगाचा आकृती आहे.
अच्छा, ते पण तसंच आहे पुढं. हा,
त्याचं काय कोण?
इथंच आपल्याला एक गणेशजींचं शिल्प दिसत आहे आपल्याला. हे प्रज्वल.
मूर्ती आहे ते.
मूर्ती आहे कशाची? एका पिंडीत तीन पिंडी काय असतं?
कृष्णारे श्री क्षेत्र पाटेश्वर इथे 350 वर्ष जुनं नाही तर पांडवकालीन शिवलिंग आपल्याला आपण बघत आहात. हे या शिवलिंगवरती 350 शिवलिंग कोरले गेले आहेत एका दगडात. तुकाराम महाराज म्हणतात, शिवभोळा चक्रवर्ती त्याचे पाय माझे चित्ती, मुखी वदता शिवनाम तयान बाधे क्रोध काम. क्रोध कामला निमंत्रण करायला नाहीतर निवारण करायला शिवाची उपासना सांगितली आहे. ज्याला वैराग्य पाहिजे, गीतेत श्रीकृष्ण बोल मनाला कसं ताब्यात करायचं तर म्हणतात अभ्यासेन कौंतेय वैराग्याचे गृह्यते. तर वैराग्य कसं मिळावं तर शंकराकडनं शिकावं आणि शंकराची उपासना करावी. इथं आपण बघत आहात 350 शिवलिंग एका शिवलिंगवर कोरलेले आहेत एका दगडावर. आणि इथे इथं वासुकी नाग आपण बघत आहात. इथं वासुकी नाग याच्यावर ही तीन पानं बेलाची बघत आहात तुम्ही. आणि इथं बाकीचे शिवलिंग आणि इथं एक मोठा शिवलिंग बघत आहात आणि दुसरं छोटे छोटे शिवलिंग आहेत. मी प्रज्वल कनसे. इथं आपण श्री क्षेत्र पाटेश्वर देगाव satara इथं आहे. हे एक निसर्गरम्य ठिकाण आहे. इथं आपण बघू शकता, इथं मुख्य तर पांडवकालीन शिवलिंग आपल्याला आढळतं. आणि श्रावणात नाहीतर इतर सोमवारी इथं भाविकांची खूप गर्दी होते. तुकाराम महाराज म्हणतात वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, तसं वनात घनदाट वनात वसलेलं हे ठिकाण. इथं माणसांची येवण जावण नाहीतर सुखसुविधा कमी आहेत. जसं कोणाला साधना करायची असेल नाहीतर शिव उपासना करायची असेल तर उत्कृष्ट ठिकाण म्हणजे पाटेश्वर.
आपण आलोय आता अजून एका मंदिराजवळ आणि हा दीपस्तंभ आहे, पण थोडा मोडकळीस आलेला आहे. आणि इथेच आपल्याला हे मंदिर दिसत आहे. मंदिराचं प्रवेशद्वार, प्रवेशद्वाराच्या बाहेरच एक नंदी आहे आणि अजून एक इथे एक नंदी आहे. चला आपण बघणार आहोत आता असंख्य असे शिवलिंग. इथं पण भरपूर शिवलिंग आहेत. इथंच आपल्याला हे मारुतीची मूर्ती दिसत आहे. आपण बघत हे बघा, इथून असं हे मेन शिवलिंग, ह्याच्यावरतीच हे रुद्राक्षाच्या आकाराचे भरपूर असे शिवलिंग आहेत. इथं पण बघा एक अशीच प्रतिमा आणि हे शिवलिंग. इथं पण हे देवी देवतांचे शिल्प कोरलेलं आहे एकाच दगडामध्ये. हे पण एका देवाचं शिल्प आहे. इथं आपल्याला हे शिल्प दिसत आहे, प्रभू श्री शंकरांचेच आहे. आणि हे शिवलिंग दिसत आहेत छोटे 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 आकाराचे, रुद्राक्ष आकाराची. आणि हे बघा, हे एक शिवलिंग. तसेच पुढे पण आपल्याला हे एक शिल्प दिसत आहे. इथं पण शिवलिंग आहेत. इथं पण असे असंख्य शिवलिंग आहेत.
जिकडे बघावे तिकडे शिवलिंगच शिवलिंग आहेत. असं हे मंदिर आहे श्री क्षेत्र पाटेश्वर देवस्थान. ओके. या खांबावरती सुद्धा बघू शकतो आपण. हे बघा, अतिशय सुबक अशी प्रतिकृती तयार करण्यात आली आहे आणि याच्यावरती सुद्धा हे शिवलिंग कोरलेले आहेत. या पण खांबावरती, दोन्ही खांबावरती. क्षेत्र पाटेश्वर देवस्थान आणि येथील शिवलिंग जे की असंख्य आहेत यांची माहिती घेतलेली आहे. आपण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवत जाऊ. तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया नवीनच एका नवीन व्हिडिओद्वारे नवीन ठिकाणी. तोपर्यंत हसत राहा, मस्त राहा, आनंदी राहा.